नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर मी आज बनवणार आहे मस्त असा उपवासाचा भगर. तर हा उपवासाचा भगर खायला खूप छान लागतो. हा भगर तुम्ही जर बनवला तर तुम्हाला रोज उपवास धरायचं मन होईल, तुम्ही रोज उपवास कराल. तर चला बनवूया मस्त असा मऊसूद भगर. तर खूप छान लागतो हा भगर उपवासाला आणि खूप लवकर बनवून तयार होतो. चला तर बनवूया मस्त असा उपवासाचा भगर. तर भगर बनवण्यासाठी मी एक मोठी वाटी भगर घेतली आहे. नंतर दोन तीन आलू, एक टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत चार पाच. शेंगदाण्याचे शेंगदाणा घेतला आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. नंतर हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. उपवासाला आता उपवास आपण म्हटलं की उपवासाला साबुदाणा खिचडी साबुदाणा खिचडी, भगर, पापड, चिप्स असे खूप सारे उपवासाचे पदार्थ मिळतात. तर उपवास धरायचा पण कंटाळा येत नाही आता. तर खूप सारे उपवासाचे पदार्थ बनवतात. तर भगर पण उपवासाला खूप छान लागते. उपवासाला इतकं फराळ बनवल्यावर उपवास धरल्यासारखं वाटतच नाही. खूप नवीन नवीन उपवासाचे पदार्थ तयार करतात आणि फराळाला घेतात. तर या भगरीसोबत शेंगदाण्याची आमटी पण खूप छान लागते. बघा, मी आता एक आलू घेतला, आलू पण बारीक चिरून घेते. आलू पण भगरीमध्ये खूप छान लागतो. कोणी कोथिंबीर टाकत नाही उपवासाला, कोणी कोथिंबीर उपवासाला टाकत नाही, पण मी टाकते. खूप जण उपवासाला कोथिंबीर खातात. चॅनलवरती नवीन आले असाल तर सबस्क्राईब करा. रोज नवनवीन व्हिडिओ रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर मी तीन आलू घेतले होते, हे तीन आलू बारीक चिरून घेतले. नंतर एक टोमॅटो चिरून घेतला. गॅसवरती तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, आलू टाकायचा आणि दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा. आलू तेलामध्ये भाजून घ्यायचा. आलू भाजल्यानंतर टोमॅटो टाकायचा. टोमॅटो टाकल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. मी शेंगदाणे बारीक वाटून घेतले होते. शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलं, ते पण कूट टाकून घेतलं तेलामध्ये. कूट दोन मिनटं भाजून घ्यायचं. भगर मी भगर स्वच्छ अशी निवडून घेतली आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची.
तर भगर नेहमी धुवून घ्या. भगर धुतली न धुतल्यानंतर लगेच कढईमध्ये टाकायची आणि दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये शिजण्यासाठी मस्त पाणी टाकायचं. बघा किती मस्त असा कलर आला आहे भगरीला. नंतर पाणी टाकायचं भगर शिजण्यापुरतं. तर जास्त वेळ लागत नाही भगर शिजायला, चार पाच दहा मिनटामध्ये भगर शिजून तयार होते. तर बघा किती मस्त अशी उकळी आली आहे भगरीला. तर आता भगर शिजत आली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.